माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. सातारा दौऱ्यावर असताना मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली होती, तेव्हा पृथ्वीराज चव्हाण यांना भेटायचं राहून गेल्यानं ते आता आल्याचं मनोज जरांगे म्हणाले. कोणतीही राजकीय चर्चा झाली नसून आरक्षणावर चर्चा झाल्याचं जरांगे म्हणाले.
ते असं म्हणले की सातारचा दौरा होता पाठीमागं पश्चिम maharashtra ला काढलेला, त्यावेळेस तब्येत माझी खराब झाली ना, मला ऍडमिट केलं होतं. त्यांचं म्हणणं होतं मला तेव्हापासून भेटायला यायचं होतं, तर मी आज भेटायला आलोय. आता मी मागच सांगितलेलं आहे, भेटायला कोणी पण येऊ शकतो.
हे राजकीय चर्चा झालेली आहे त्यांच्यासोबत.
नाही नाही, त्यांचीच राजकीय चर्चा कसं काय होईल? इथं सेपरेटच आमची शक्ती मरणाची आहे, आमची शक्ती कमी थोडी आहे. आपण ते भेटायला आले हे खरं आहे, का ना करता येणार नाही ना. मग भेटायला कोणी पण येऊ शकतो. त्यांनी तब्येतीचे विषय पण विचारलं आणि दुसऱ्या आरक्षणाविषयी पण चर्चा त्यांच्या बरोबर झाली, आरक्षणाच्या बाबत सुद्धा.
त्यांनी बोलताना असा एक आरोप केला की मी मुख्यमंत्री असताना आम्ही आरक्षण दिलं होतं, परंतु नंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांना अधिकार नसताना चुकीच्या पद्धतीने कायदा करून त्यांनी आरक्षण दिलं, त्यामुळे ते टिकलं नाही.
आणि आता त्यावेळेस मी नव्हतो ना, त्यामुळे कोणी टिकिलं नाही, त्यांनी टिकून दिलं नाही का यांनी कसं दिलं, तर त्या भानगडीत मला नाही पडायचं. वाटलं तर झालंच ना आमचं, त्यांनी द्यावून द्या नाही तर यांनी द्यावं द्या, यांनी घालून द्या नाही तर त्यांनी घालून द्या, घातलं तर आमचंच ना. त्याच्याबद्दल काही दुमत नसण्याचं किंवा आमची काही शंका असण्याचं किंवा राजकीय स्टेटमेंट करायचं आम्हाला काही गरज नाही. सगळे सारखे असल्यामुळं वाटलं तर मराठ्यांचंच होत आहे ना. हा, पण एक आदर आहे की ती इथं आलेत म्हणल्याच्या नंतर ही गादी म्हणजे हे सॉरी हे केंद्र मराठ्यांचं, इथं कोणत्या पक्षाचं भाजपा चालले नाही काय, ते आता आत बसलेले आहेत. इथं कुणी येऊ शकतो, इथं काहीच विशेष नाही की कोणाला, याचा अर्थ काय कोणाबरोबर युती नाही, ते बिगर कामे नाहीत का ते सुट्टे चट्टे ते लिहित येतं युत्या झाल्या का काय, कुणी आला की काय, युत्याचा आणि याचा काय संबंध आहे? माझ्या मराठ्याला माहिती, मी मराठ्याचा आहे, मी मराठ्या कोणी, मी गोरगरीब कोणी, माझ्याकडं कुणी आला आणि स्वतः सगळं केंद्रापासूनची सत्ता येऊन बसली आणि केंद्रापासूनचा सगळा विरोधक येऊन बसला, तरी मला माझ्या समाजाला पाहिजे आरक्षण, माझ्या डोक्यात हे. त्याच्यामुळं कुणी आला म्हणून काय कोणाला उमेदवारी डिक्लेअर होत नाही, कुणी आले म्हणून कोणाची युती होत नाही. फक्त हे बिगर कामे चोट्टे चुट्टे नाहीत कधी उली तिली इकडे भुरटे चोर कामं करणारे पक्ष नाही, काही खिशे मारून खाणारे हे लिहित असतात काहीतरी, त्यामुळे मराठी काय त्यांच्याकडे लक्ष देत नाही. पण इथं ते फक्त विचारपूस केली आणि आरक्षणावरती मी पण चर्चा केली.
राहुल गांधी यांच्या बाबतीत चर्चा झाली की राहुल गांधी भेटायला येणार वगैरे.
तुमची भेट होणार नाही? नाही, तसं ते काय म्हणले असले ते बाहेर त्यांचा काही विषय असेल तर मला नाही, मला माहित नाही, पण नाही.
ओके, ठीक आहे.
मोर्चासारखं हो.
समोरचं सरका, समोरचं सरका, सरका सरका हो सर, मागं सरका, सरका हो, सरका सरका.
Please please please.
हो हो सर, हो सर, बाजू सरका ना थोडं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हो सर, सर बाजू सरका हो, समोरचे पांढरे शर्ट.
फोन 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 काढा, फोन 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 मागे काढा.
हो मागच घ्या, मागच घ्या सर.
Yes yes.
हो फोन घ्या माटी मागं, लाल शर्ट.
10 मिनिटं.
चॅनल आम्हाला घ्यायचं महत्वाचा.
सातारून लवकर गेला तुम्ही. मी कराडला होतो.
अरे यार तुम्ही मदत नका करू ना यार.
नाही, असं
यायचं होतं पण आपण तिकडे दौऱ्याला गेलो होतो ना.
मला कळलं ते सातारला जरा तब्येत मला कळलं, मी कराडला होतो.
तब्येत खराब झाली.
म्हटलं मी जाऊन तब्येत बघून येऊ, ते म्हटलं सकाळी जाणार आहेत लवकर, फिरते हॉटेलला जाणार.
तब्येत खराब. बाकीचे जास्त बाकी.